नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं परत एकदा स्वागत आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे दोन हजार पंचवीसच्या पीक विम्यासंदर्भात. म्हणजेच काय तर खरीपचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आणि यासाठी जे काही मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने पैशाचे आणेवारी जाहीर होत आहेत आणि त्याच पद्धतीने आता पीक विम्याची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. अर्थातच काय तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये आणि परवाच्या दिवसच्या व्हिडिओमध्ये पाच पाच जिल्ह्यातील माहिती घेतली होती आणि आज परत एकदा पाच जिल्ह्यातील माहिती घेणार आहोत. अर्थातच काय तर बीड जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, अकोला जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल आणि अमरावती जिल्हा असेल, या पाच जिल्ह्यातील आपण आज माहिती घेणार आहोत. पाच जिल्ह्यातील जे काही मंडळ असेल ते किती पात्र आहेत, त्या मंडळासाठी जे काही निधी असेल ते कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे, निकष काय आहेत, पीक विमा कंपनीचे निकष काय आहेत आणि त्याचबरोबर जे काही तालुके असतील ते कोणते पात्र आहेत, तालुक्याची सुद्धा यादी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. अशा पद्धतीने आपण आज या पाच जिल्ह्यातील माहिती घेत आहोत. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि जरी हा व्हिडिओ मोठा झाला तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तर पीक विम्याची माहिती आपल्याला कशा पद्धतीने वाटप केली जाणार आहे, किती हेक्टरी रक्कम दिली जाणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर मंडळी, पहिला जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्ह्यातील जे काही ब्याण्णव मंडळ आहेत त्या ब्याण्णव मंडळाला पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे आणि तेरा तालुके आहेत त्या तेरा तालुक्याला सुद्धा पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. पहिला जे तालुका म्हणजे बुलढाणा आहे, मोताळा आहे, मलकापूर आहे, नांदूर आहे, जळगाव जळगाव जामनेर, संगमपूर आहे, शेगाव आहे, खामगाव आहे, चिखली आहे, मेहकर, लोणारा लोणावळा, सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा अशा पद्धतीने बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास ब्याण्णव मंडळ आहेत आणि ब्याण्णव मंडळाला पीक विम्याची रक्कम जी काय असेल त्याचा मार्ग जो जो काय असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यात आता काही दिवसापूर्वी पीक विम्याची रक्कमसुद्धा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. म्हणजेच काय तर दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, या दरम्यान जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं क्लेम केल्यानंतर सुद्धा पीक विमा जमा झाला नव्हता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता दुसरा जिल्हा आहे बुल बुलढाणा जिल्हा. या बुलढाणा जिल्ह्यातील आपण कालही माहिती घेतली होती आणि परत एकदा आज माहिती घेतो. म्हणजेच बुलढाणा जिल्हा, बु बीड जिल्हा, बीड तालुका आहे, गेवराई आहे, माजलगाव, धारूर, वडणी, परळी, पोटदा व आष्टी, शिरूर, कासरा आणि अंबेजोगाई आणि केज अशा पद्धतीने या देखील जिल्ह्यातील सत्याऐंशी मंडळासाठी पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. आता त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील आपण माहिती घेत आहोत. अकोला जिल्ह्यात जवळपास एकावन्न मंडळ आहेत आणि सात तालुके आहेत पीक विम्यासाठी पात्र. अकोला जिल्ह्यामध्ये अकोट आहे, ते तेल्हारा आहे, पातूर आहे, बार्शी टाकळी आहे, बाळापूर आहे आणि मूर्तिजापूर अशा पद्धतीने या देखील जिल्ह्यातील जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती दिल ती दिली जाणार आहे. आणि एकावन्न मंडळासाठी जे काही सोयाबीन असेल, तूर असेल, कपास असेल अशा पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला जाणार आहे. आणि जे काही पैशाची आणेवारी असेल ती सुद्धा या जिल्ह्यातील जवळपास पन्नास पैशाच्या आत आलेले म्हणून या शेतकऱ्यांना पीक विम्याची जी काही रक्कम असेल किंवा त्याचा मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. आता त्याचबरोबर वाशिम जिल्हा आहे आणि वाशिम जिल्ह्यातील शेहेचाळीस मंडळ आहेत आणि सहा तालुके आहेत. यापैकी रिसोड तालुका आहे. रिसोड तालुका सुरुवातीला नुकसान भरपाईतून वगळण्यात आला होता आणि परत ते नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आला होती. आणि या देखील जिल्ह्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. म्हणून रिसोड जिल्ह्यातसुद्धा सॉरी रिसोड तालुक्यातसुद्धा पीक विमा पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. मालेगाव असेल या देखील तालुक्यात पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. मंगरुळपीर आहे, कारंजा आहे, मानोरा आणि वाशिम अशा पद्धतीने या वाशिम जिल्ह्यातील सहाही तालुक्याला पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे आणि शेहेचाळीस मंडळं पीक विम्याचा जो काही मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. आता यवतमाळ जिल्ह्यातील आपण माहिती घेत आहोत. यामध्ये पंच्याण्णव मंडळ आहेत आणि सोळा तालुके आहेत. सोळा तालुके यापैकी आहेत. सोळा तालुक्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम किंवा पैशाची आणेवारी हे असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना पीक विम्याचा जो काही मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्हा यवतमाळ तालुका आहे, त्याचबरोबर बाबुळगाव आहे, कळंब आहे, धारवा आहे, नीर आहे, दिग्रस, त्याचबरोबर पुसद आहे, उमरखेड, महागाव, वाणी, घाटंजी, केळापूर, त्याचबरोबर पांढरवाडी, राळेगाव आणि मोरेगाव, वणी, झरी आणि जामणे अशा पद्धतीने या देखील सोळा तालुक्याला पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे आणि पंच्याण्णव मंडळ या देखील जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील आपण माहिती घेत आहोत. यामध्ये अठ्ठ्याहत्तर मंडळ आहेत आणि चौऱ्या अठ्ठ्याहत्तर मंडळ आहेत आणि चौदा तालुके आहेत. यापैकी अमरावती, त्याचबरोबर भातुकली आहे, नांदगाव आहे, खडवेश्वर आहे, चांदूर रेल्वे आहे, धामणगाव रेल्वे आहे, तिवसा आहे, त्याचबरोबर मेडशी आहे, वरुड, अचलपूर, चन चांदूर बाजार, देर दर्यापूर, अंजनगाव सुरवी सुर्जी, धारणी आणि चिखलदरा अशा पद्धतीने या देखील जे काही अमरावती जिल्हा आहे त्या अमरावती जिल्ह्यातील चौदा तालुक्याला पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे आणि अठ्ठ्याहत्तर तालुके या देखील जिल्ह्यातील सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. आणि यापूर्वीसुद्धा आपण पैशाची आणेवारी या जिल्ह्यातील बघितली होती. या जिल्ह्यातसुद्धा पन्नास पैशाच्या आत पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणून या देखील जिल्ह्याचा जो काही पीक विम्याचा मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. आता पीक विम्याची रक्कम आपल्याला सतरा हजार पाचशेप्रमाणे जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे आपल्याला पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. अर्थातच काय तर आपलं साठ किंवा सत्तर टक्के जर नुकसान झालं तर याची रक्कम आपल्याला जी काही रक्कम असेल ती बारा ते चौदा हजार अशा दरम्यान आपल्याला पीक विम्याची रक्कम दिली जाऊ शकते आणि जास्तीत जास्त रक्कम ही पन्नास हजारापर्यंत देऊ असंही सांगण्यात आलं होतं. परंतु पन्नास हजार रुपये जी काही रक्कम असेल आणि जी काही आपली पॉलिसी असेल त्या पद्धतीने आपल्याला पीक विमा पीक विम्याची रक्कम असेल ती कमी वर्ग केली जाणार आहे आणि आपल्या खात्यावरती तीस ते पस्तीस हजार रुपयाची पीक विम्याची रक्कम ही प्रति हेक्टरी दिली जाऊ शकते. अशा पद्धतीने ज्या ज्या जिल्ह्यात पैशाच्या आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेले अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो काही पीक विम्याचा मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. अर्थातच काय तर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या पीक विम्याची जे काही प्रतीक्षा असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती पंधरा जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांचे अहवाल सादर केले जातील अशा पद्धतीच्या काही माहिती समोर येत होत्या आणि त्याच पद्धतीने जे काही अहवाल असतील ते सादर करण्याचं काम सुरू झालेलं आहे. यामध्ये सोयाबीन असेल, त्याचबरोबर उडीद असेल, मूग असेल, कपाशी असेल अशा पिकाचे अहवाल सादर होणार होताना दिसत आहेत आणि ज्या ज्या पद्धतीने हे अहवाल सादर होतील किंवा ज्या ज्या जिल्ह्यातील पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत येईल अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जो काही पीक विम्याची रक्कम असेल ती दिली जाणार आहे. अर्थातच काय तर आता यावर्षीचा जो काही सोयाबीनचा पीक विमा असेल, त्याचबरोबर उडीदाचा पीक विमा असेल, मुंगाचा पीक विमा असेल, कपाशीचा जो काही पीक विमा असेल किंवा ज्वारी असेल, मका असेल अशा जे काही पिकाचा पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता जे काही प्रस्ताव असतील ते हळूहळू सादर केले जात आहेत. जे काही जिल कृषी जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव असतील ते आयुक्ताला दिले जात आहेत आणि आयुक्तांच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव असतील ते राज्य सरकारला दिले जात आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून परत एकदा जिल्हाधिकाऱ्याला सूचना दिल्या जात आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून परत एकदा पीक विमा कंपनीला सूचना दिल्या जात आहेत. खरं तर जे काही अहवाल असतील ते अहवाल सादर झाल्यानंतर शेतकऱ्यांना जी काही पीक विम्याची रक्कम असते ती तीन आठवड्याच्या आत देणं बंधनकारक असते आणि त्या पद्धतीने आता पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. ज्या ज्या पद्धतीने परत आपल्याकडे जिल्ह्याच्या याद्या उपलब्ध होतील, तालुक्याच्या किंवा मंडळाच्या याद्या उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपल्याला पीक विम्याची रक्कम, पीक विमा नुकसान भरपाई अशा ज्या काही योजना असतील त्याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल त्याच्यावरती क्लिक करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.